आणि भाऊ बहिणीनं आता आणलं अकरा दवाखान्यात बरं का, पण भाऊ बहिणी तर गर्दी आहे. डॉक्टर दवाखाना लय आका मगापासून भाऊ बहिणींनो आका लय स्वभाव लागले करायला विचित्र, मग लवकर त्याला दवाखान्यात पळवली. बघू बसलोय, त्याला लावले बघा बाटलं, त्याला लावले बघा बाटलं सलाईनची. बसलोय आता मी भाऊ बहिणीनं. मगापासून मला भाऊ बहिणीनं मला आकाने मगापासून येड्यावाणी करायला लागली. माझ्या अंगावर बघा तेच फुटलं बघा, काट फुटलं भाऊ बहिणी अंगावर माझ्या काट. माझं अंग अंग माझं धुवायला लागलं होतं, उडायला कापायला लागलं लागलं होतं कापा माझा. बसलोया आता लावली सलाईनची बाटली. आता दवाखान्यात येतो, तिकडं ना जाऊ शकतो मी भाऊ बहिणीनं. आज शुक्रवार भाऊ बहिणीनं, आज आकाच्या गावचा असतो बघा बाजार. बाजार असतो मग भाऊ बहिणीनं ते इथलं गर्दी रे गर्दी रे येत असते बाजारात. लय गर्दीमध्ये लय गर्दी आहे भाऊ बहिणी. बसलोय आता, तर कधी बाटली संपते काय माहिती, सलाईनची बाटली संपोस्तवर बसलोय. ते मागाशी व्हिडिओ आला बरं का भाऊ बहिणीनं, पण काय झालंय तर मग त्यांना त्यांना मला काय भांडायचं नाही, काय नाही काय नाही. भाऊ बहिणीनं काय झालं ना रात तुम्हाला समजा सांगतो मी, त्यांना सांगायच्या आधी मी तुम्हाला सांगतो ते भाऊ बहिणीनं रात्री काय झालं ते, म्हणजे असं म्हणजे रात्री ते भांडण तुम्हाला मा सांगतो मी. असंच आपलं काय झालं म्हणजे आमचा मोठा बहीण आहे ते म्हणजे म्हणजे माझे मित्र ते असंच बोलले होतं ना भाऊ बहिणीनं, हे असं म्हणजे असं होतं असं आहे तसं आहे म्हणून त्याला मी सांगितलं भाऊ बहिणीनं. तर मला काय नव्हतं वाटलं, मला काय नव्हतं वाटलं, म्हणजे मला काय माहिती होतं होय हे असं होईल आणि असं होईल आणि यांचे भांडणं लागतं लय मोठं लागतं भांडणं. मला काय असं बाबा माहिती होतं का भाऊ बहिणीनं, माहीत माता माहीत असतं ना भाऊ बहिणीनं. त्यांना काय मी बोललो बी नसतो किंवा त्यांना काय मी सांगितलं बी यांना काय नसतं मी. मला माहीत असतं रा एवढं एवढं मोठं ते होणार आहे पुढं महाभारत म्हणून.
सारखे मला म्हणतात या ह्याच्याकडून बघायचं, ह्याच्याकडून बघायचं. भाऊ बहिणींनो, आता मी माझ्या आता माझी आई ती होती तर मा माझ्या आईचं मी नाव लागेल व्हिडिओमध्ये, आईनं असं केलं, आईनं तसं केलं म्हणून. का हे माझा चान्स घेते ते भाऊ बहिणींनो. समजाने घेतला घेतला चान्स माझा. आता हे पण लागली मला चान्स लागली ती घ्यायला चान्स माझ्या मारून. आता मग आता त्याच्या माघार का मला काढवायचं काय काय माहिती आता बा भाऊ बहिणींनो. भाऊ आता योग योगिताच्या डोक्यावर आलंय तणाव. ते भाऊ आयचं केनं नाही तर ते नव्हतं म्हणजे बघितलं होतं ना आज जेव्हा जाताना जाताना तिच्या डोक्यात बसलं ते भाऊ बहिणीनं. आता मागाशी धरलं की त्याने येडेवाणी केलंय भाऊ बहिणीनं. लवकर त्याला मी दवाखान्यात त्याला आणलं या लवकर. आता बघू भाऊ बहिणीला फरक पडला का नाही, मग बघू आता काही आज सांगू शकत नाही भाऊ बहिणीनं. पण लय दवाखाना केलं दवाखाना केलं हे केलं बा भाऊ बहिणीनं, पण त्याला काय फरक त्याला काय पडतो का नाही कोणास ठाऊक. आता आणलं दवाखान्यात ते त्यांच्या इथल्या, बघू आता काय काय होतंय ते गोळ्या गोळ्याने औषधाने काय होतंय बघू आता. भावानं आणला कोणी आणला कोणी ते नाही केलेला परिस्थिती. मी ते स्वयंपाक म्हणजे माझं कपडे धुवा, मग मला स्वयंपाक घालाय करून घाल ते करा ते करा माझं. माझ्या भावानं असं काय मी ते त्याला असं काय नाही बोललेलो मी. तर मला देवाने मला माहिती आहे की मला देवा हातपाय मला दिलं तर देवानी, तर माझे मी माझ्या समर्थ भावा बहिणींनो. तर तेवढं मला व्हायचं नाही का? आणि काय म्हणतात ते आईचं आईचंच नाव घेतो, आईचंच नाव घेतोय मी, लागतं तिचे नाव मी का घेईन भावा बहिणींनो. ते माझी आई होती तिथं मी आता गातोय गुणगान भाऊ बहिणींनो. आता आला आला तिच्या डोक्यावर भाऊ बहिणीच्या डोक्यात ते बसलेलं ते निघा नाही. लय प्रयत्न केलं पण दवाखाना काय करतोय म्हणजे आधी दवाखाना केलं हे केलं, आता त्याला दवाखान्यात त्याला आणली आता भाऊ बहिणींनो. भाऊ आता ते म्हणतो ना ह्याने ह्याने सिजायला केलं या योग्य योग्य आईचं आईचं बाबा बहिणी. आधी तर मी मी समजा ते केलं तर बरं त्याला आधी तर मी जायला दवाखान्यात ते ते त्याला नेलतं कुठं त्याला पळवायचो आणि भाऊ बहिणीनं आणि जायचं कामाला, ह्याला काय माहिती असतं भाऊ बहिणीनं.
आता काय म्हणतो एवढं ताईला मीच तिला कुठे पळवतोय, ही काय हे काय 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 करतोय बाबा. आता काय झालं आता तिच्या आधी मी तिला बी मी कुठे बी तिला नेलं नेलं मी दवाखान्यात. एक ताईला बी तुम्ही दवाखान्यात केला त्या आधी. तर बाबा तिकडं जायच्या वेळेस क बारामतीला गेलती. मग आता येतं आता वहिनी बा एकटा होता बा भाऊ बहिणींनो, वहिनी एकटा होत्या. आता मग आता मी मला तेच मला म्हणला तू इथं थांब म्हणलं, कुठं जाऊ नको, आणि मग जातो म्हणलं दवाखान्यात. त्यांना म्हणलं मग जावा, त्यांना म्हणलं मी जावा म्हणतो, तुम्ही दवाखान्यात जावा, मग मी थांबतो म्हणलं इथं घरी. बाबांनी असलं असलं बोलतो या. हां नका बाबा बघू माझ्या मा आला आला मला सोडून देतो. हां काय ह्याला काय मी लय ते याला मी काय लय त्याला ते केला का तास भाऊ बनवून त्याने मला सांभाळावं त्यांनी करावं. भाऊ बनवून नका सांभाळा, नका ना सांभाळू द्या. आता माझ्या आली आलं तर माझ्या आई वाटत भाऊ बहिणींना समजायला केलं समजा केलं, पण आता त्याच्या माघारी आता माझा मला देवा हातपाय दिला तर या तर मी आता मला काय एवढं जमायचं जमायचं नाही का? भाकरी कराय, भात भात कराय, परशाला कराय, कालवणी करायला. हम्म? तर तेवढं मला होणार नाही का भाऊ बहिणींनो? आणि आकाला बा असं झालंय भाऊ बहिणींनो. देवाचं बघितलं, दवाखाना चालू आहे तर हे आहे, पण आता काय भाऊ बहिणींनो त्या डोक्यावर ती डोक्यात बसलेल्या भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळे ती त्या डोक्यावर तिला तिला काय पण होतं भाऊ बहिणींनो काय कीच. तर भाऊ आता येते मी त्यावर तिला कुठे बी नेऊ शकतो या भाऊ बहिणी. त्यांच्याकडं नाही गाडी दाजूंकडं लगे लगे तिला कुठे तिला पळवायला भाऊ बहिणीनं. मग मला गाडी नाही तरी तरी तिला मी कसं बस कुठे तिला पळवतोय भाऊ बहिणीनं. आणि तिकडे गेलाय मग घरी गेल्यावर हा आता गेली कोण तिला पळवायला करायला भाऊ बहिणीनं. नाही भाऊ बहीण मला यांच्या बरोबर भांडणं नाही करायची, काय नाही करायची, काय नाही करायची बघा. तेवढं त्यांना ते तुम्हाला सांगितलंच मी भांडणाचं काय आहे ते कारण. आमच्या मोठ्या बहीण आहे ते त्यांना मी म्हणजे त्यांना असं बोललं तर मी त्याला जाऊन सांगितलं त्या माझ्या मित्राला, ते तेच विचारायला गेला आणि ते माझ्याकडे आलं मला विचारायला असं मी बोलले होते का म्हणून.
त्यांना त्यांना सांगायच्या आधी मी तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो, काय झालं ते काय नाही ते तुम्हाला सांगितले मी आताच. ह्याच्यामुळे असं झालं. भाऊ बहिणींनो, काय तेवढा ते चान्स घेत ते मारून माझ्या आता लगेच लगेच यांना भेटतोय, चान्स भेटतोय बोला, लगेच बोला चान्स यांना भेटतोय ना भावा बहिणींना. बाबा आता काय त्याचे ते आहे का नाही आकाचे आकाचं ते काय म्हणजे ते म्हणतात ना कंडक्शन, ते मला माहिती आहे भावा बहिणींनो, त्याच्या काय चालली ते कंडक्शन मला माहिती आहे. भावन मग तिनं एवढा सपोर्ट म्हणजे मग तिनं एवढं ते केलता ना का तुम्हाला सा सांगून फायदा भावा बहिणींनो. लयच तिनं पॅकर मागायची बेकार त्यानं ते केलं बघा. भावा बहिणी त्याला मी इथं सोडून ना तसं जाऊ जाऊ शकत घरी. आता बघू, आता बघू काय होतंय ते भावा बहिणींनो. आता आका तिकडे तुला लावली बाटली सलाईनच्या भावा बहिणींनो, ते वस्तूवर आता बसलोय. चला.